अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुझे मिला हुआ जीवन जन्म और मृत्यु के बीच में मिला हुआ मौका है. इस मौके को व्यर्थ न जाने दे. केवल अच्छा ही करना है, क्योंकि तुझे फल तूने क्या किया है उसका ही मिलता है. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भक्त हो, स्वामी म्हणतात की दुःख कोणाला नाही. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला होता. सीतामातेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण आहोत? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच बाळा दुःखामागेही सुख असतंच. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ हे नेहमीच गोड असतं हे लक्षात घे. तुझा जर आमच्यावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल तर आम्ही तुला कधीच एकटं सोडणार नाही. श्री स्वामी समर्थ. तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच कमेंटमध्ये माझा पण स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भक्त हो, स्वामी नेहमी त्यांच्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात आणि याचा अनुभव आपल्याला नेहमीच येत असतो. स्वामींचे संदेश म्हणजे स्वामींनी आपल्याला दिलेला आशीर्वादच असतो. आपण आपल्या महाराजांची सेवा करतो, जप करतो. आता गुरुपौर्णिमेला देखील आपण महाराजांची सेवा केलीच असेल आणि तीच गुरुदक्षिणा म्हणून आपण महाराजांना अर्पण केलेली आहे. कारण या ब्रह्मांड नायकाला आपण काय देऊ शकतो? आपण फक्त आपली भक्ती, आपली सेवा देऊ शकतो आणि तीच महाराजांना अतिशय प्रिय आहे. आणि नक्कीच ही दक्षिणा सर्वांनी महाराजांना अर्पण केलेलीच आहे. तरीही या बदल्यात महाराज आपल्या आयुष्याचा सर्व कार्यभार सांभाळणार आहेत याची खात्री बाळगा आणि या संदेशाच्या स्वरूपात महाराजांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत आहे हे विश्वासाने मान्य करा. तर चला भक्तांनो, स्वामींनी आज आपल्याला काय संदेश सांगत आहेत ते पाहूया. तर भक्त हो, तुम्ही महाराजांच्या या शंखाला स्पर्श केला असेलच, तर पाहूयात स्वामी आज काय सांगत आहेत. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे आमच्यावर विश्वास असणे फार महत्त्वाचे आहे. प्रारब्धाचे भोग हे तर भोगावेच लागतात, पण बाळा आमची सेवा तुझ्या भोगांची तीव्रता मात्र नक्कीच कमी करू शकते. शेवटी भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे. तू केलेले नामस्मरण महत्त्वाचे आहे.
तुझ्या केलेल्या भक्तीमुळे तुझ्या आयुष्यात येणारी दुःख संकट मुळापासून संपणार जरी नसली ना, तरीही तुला जितकी ती भयानक वाटतात किंवा ती तुझ्यासाठी जितकी भयानक असतात ती हळूहळू तुला तितकी भयानक वाटणार नाहीत, कारण त्याची तीव्रता कमी करण्याचे काम ही तुझी भक्ती करत असते. पण बाळा, तू भक्ती करताना ती पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने करावी. अरे, आयुष्य जगताना प्रत्येकाच्याच वाट्याला खडतर प्रवास येतो. या कचोरीतून प्रत्येकाला जावं लागतं आणि या प्रवासाला सामोरं जात असताना साहजिकच तुझ्या डोळ्यात अश्रू येणारच, पण तरीही तू मुखात आमचे नाम ठेव. अरे, जो आम्हाला शरण येतो त्याचे जीवन धन्य होते. अरे, आम्ही आमच्या भक्ताच्या प्रेमाचे आणि सेवेचे भुकेलो आहोत. दुसरं आम्हाला तुझ्याकडून काहीही नको. प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून जाणं हे आमचं कर्तव्य आहे, कारण आमच्या भक्ताचं आणि आमचं नातं हे या जन्मापुरतंच मर्यादित नाही, तर या आधीही होतं आणि या पुढेही आपलं नातं असंच राहणार आहे. बाळा, लक्षात ठेव, तुझा जन्म जाणार नाही व्यर्थ जर तुझ्या मुखात असेल श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी ह्या असतातच, पण त्यातूनही आपल्याला आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. अरे, तुझ्या आजूबाजूला तुला जी माणसं आनंदी दिसतात म्हणजे त्यांच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत आहे असं नसतं. अरे, ती व्यक्ती आनंदात असते कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन हा सकारात्मक असतो. ज्या नजरेतून आपण पाहतो त्याच नजरेतून आपल्याला संपूर्ण जग दिसत असते. म्हणून नेहमी सकारात्मक नजरेने बघत जा. अरे, ग्लासमध्ये जर अर्धच पाणी असेल आणि तू जर त्या ग्लासकडे सकारात्मक नजरेने पाहिलास तर तुला तो ग्लास अर्धा भरलेला दिसेल. पण जर तू नकारात्मक नजरेने तोच ग्लास पाहिलास तर तो तुला अर्धा रिकामा दिसेल. म्हणून पाहताना नेहमी सकारात्मक नजरेने पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.